ह्याच्यात कपडे, ह्याच्यात कपडे, हे सगळे कपडे कपडे कपडे. आणि अजून एक गोष्ट दाखवू का, हे सगळे कपडे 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 कपडे. कारण शरुण आणि मी स एक काहीतरी आम्हाला शोधायचं होतं कपड्यामधून <laughs> आणि
आणि काय झालं माहिती? आणि आम्हाला
सापडतच नव्हतं आम्हाला, आणि आम्ही सगळं कपाट खाली घेतलंय.
आणि आणि आम्हाला ना हेच
आणि थांब, काय स्टील आमचा प्रॉब्लेम आहे की आमच्याकडे घालायला काहीच नाहीये.
आम्हाला मला घ्या ना.
हा घे बाळाला घ्या. आता आवरणार आहे आम्ही सगळं. माझा अवतार झालाय, पावसातून भिजून आले मी, लिपस्टिक गेली, सगळं झालंय, पारशी दिसते I know.
हे आमचं नवीन आणलंय.
भांडी राहिलेत घासायचे, स्वयंपाक केलेले, एवढं सगळं काम आहे.
हे बघा, हे आम्ही नवीन.
पण आम्ही रविवारवरती नाही ढकलणार, कारण आज नाही केलं तर उद्याचा दिवस पण आम्ही आरामात झोपणार, नाही तर काही ना काही प्लॅन होणार आणि हे सगळं राहून जाणार. सो आत्ता संध्याकाळचं अकरा वाजलेत आणि आम्ही हे आवरायला सुरुवात करणार आहे. आवरल्यानंतर कपाट कसं दिसेल हे दाखवूच. हेल्प करणार आहेस? हां, काय करणार?
माझं माझं मी करते.
तिचं तिच्या कपड्यांच्या घड्या ती घालणार आहे, माझ्या माझ्या मी घालणार आहे. आणि सगळ्यात जास्त कपडे तिचेच आहेत. आणि अजून एक अर्धे बेडमध्ये पण कपडे आहेत. आणि फायनली आमची सगळी कामं आवरलेली आहेत आणि आमचं पूर्ण कपाट जे आहे ते सेट झालेलं आहे. आणि या सगळ्या कामामध्ये माझ्या ह्या छोटू छोटू माझ्या गुंड्याने मला एवढी हेल्प केली खूप जास्त. काय काय करू लागलास सांग मला बबड्या, काय काय केलंस तू?
आणि हे माझे कपडे, मम्माचे कपडे, माझे कपडे.
हां, आम्ही एवढ्या छोट्या छोट्या सगळ्या कपड्यांच्या घड्या शरूने घातलेत. आणि थांबा मी तुम्हाला दाखवते आमचं कपड. आणि बाकी तुम्ही ह्या ड्रेसची लिंक विचारण्याआधी हा ड्रेस मी झुडिओमधून आणला. आपले मोस्ट ऑफ the dress आहेत ते झुडिओमधले आहेत. सो वेट, हे काहीसं अशा पद्धतीनं दिसतंय सेट केल्यानंतर. हे जे खालचे दोन कप्पे आहेत ते माझे आहेत. वरती इकडे सगळे जे आहेत ते टॉप आहेत जीन्सचे, इकडे जीन्स आहेत या सगळ्या. हे जे आहेत ते ड्रेसेस आहेत आणि बाकी जे पण ओढणीचे ड्रेसेस माझ्या साड्या वगैरे आहेत ते सगळ्या बेडमध्ये इकडे आतमध्ये ठेवून दिलेत. त्यानंतर इकडे शरूचे डेलीवाले यूजचे कपडे आहेत, इकडे थोडंफार मेकअपचं सामान आहे, इकडे ब्लेझर आणि जे काही आहे ते शरूचं. आणि हे जे आहेत ते ह्या शरूच्या सगळ्या पॅन्ट आणि बॅक साईडला सगळे नवीन नवीन ड्रेस आहेत. आणि बाकी अजून या याच्यामध्ये पण शरूचे सगळे कपडे आहेत. त्यानंतर तिकडे जे आहे तर त्याच्यामध्ये पण शरूचे आणि माझे कपडे आहेत. बाकी असं आता छान दिसतंय घर. मग अशी कसा राडा राडा दिसत होता आणि तसं आहे. आणि तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करावीशी वाटते, हे कपाट आणि हे सगळं तुम्हाला दाखवताना, की आज तीन वर्षांपूर्वी असं होतं ऑलमोस्ट <laughs> कपाट तर नव्हतंच, कपडेही नव्हते. आम्ही दोघी पण एका एका ड्रेसवरती ऑलमोस्ट दोन दोन तीन तीन दिवस होतो. त्यानंतर जसं मी माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये पण सांगितलेलं की माझे जे काही फ्रेंड्स वगैरे होते ते डीमार्टमधून वगैरे माझ्यासाठी शरूसाठी ड्रेसेस घेऊन आले. भले त्यावेळेस त्याची किंमत कमी होती पण ती आमच्यासाठी खूप महागातली कपडे असं म्हणू शकतो. असं नाही की ते पहिल्यांदा होतं, म्हणजे दोन हजार एकोणीस वीसपर्यंतचा जो होतं तर माझं सगळं ॲज अ तेव्हाही मी इन्फ्लुएन्सरच होती अठरा एकोणीस. सो जे पण काही ड्रेसेस होते ते सगळे ब्रँडेड, सगळे म्हणजे सगळे शूज पण सगळे ब्रँडेड, चप्पलपासून सगळं सगळं. म्हणजे इनफॅक्ट आपण असं म्हणू की तेव्हा माझं तेव्हा नवीन जॉब होतं, अर्निंग्स असायचे खूप चांगले. सो स्वतःवरती असं एकदम भारी भारी कपडे आणि असं होतं सगळं. त्यानंतर जेव्हा ॲज it is जसं शरूला चौदा महिन्यांचं घेऊन घर सोडलं, बेघर झालो आम्ही, ना इकडचं ना तिकडचं. त्यानंतर राहायला जागा वगैरे मिळाली आणि नव्हते कपडे, म्हणजे असे कपडे होते की इव्हन दो जे आपण म्हणू असं simply to be honestly speaking, माझ्या म्हणजे माझी जी एक आहे फ्रेंड आहे, आता तिचं नाव डायरेक्टली मेन्शन नाही करू शकत, तिचं पण लग्न झालेलं आहे. तिने मला काही एक थोडेफार एक पाचशे सहाशे रुपये दिलेले, त्या याच्यामधून माझे ड्रेस जे आपण म्हणतो की आपण इनरवेअर्स वगैरे ते मी बाय केले होते. त्यानंतर शरूसाठी तर फ्रेंड्स लोकच शर्ट पॅन्ट झुडिओ झुडिओ नाही डीमार्टमधून घेऊन आलेले होते, जे छोटी छोटी लागणारी वस्तू वगैरे डीमार्टमधून आम्ही घेतलेली. आणि अजून एक की असं होतं की तेव्हा मी विजय सेल्सला मॉलला जॉब करायला लागली आणि दोन ड्रेस हाडली, एक दोन ड्रेस शरूसाठी माझ्यासाठी, तेच वाळवायचं, तेच धुवायचं, तेच घालायचं, कपडेच नव्हते. आणि कुठेही गेलं की स्वस्तवाले कपडे, म्हणजे गाडा असतो, गाड्यावरती आत्ता येतात ते मोठे फेरीवाले की हे कपडे घ्या ते कपडे घ्या असं ओरडत, ज्यांच्याकडे शंभर रुपयेमध्ये चार छोट्या पॅन्ट्स आणि चार छोटे असे शर्ट श शंभरला दोन असे यायचे, म्हणजे पन्नास रुपयाला एक. ते मी शरूसाठी घेतलेली. आणि मोठ्या साईजमधून नाईट पॅन्ट किंवा शॉर्ट पॅन्ट्स भेटायच्या ज्या त्या पण पन्नास रुपये शंभर रुपये, तर ते सगळं घेतलं होतं. हळूहळू हळूहळू म्हणजे सांगायचा उद्देश की दिवस कधीच राहत नसतात, दिवस बदलतात आणि ते तुमच्या हातात आहे कसं बदलवायचं. हळूहळू प्रगती होत गेली, प्रोग्रेस होत गेली, इन्फ्लुएन्सर जर्नी ज्याच्यामध्ये तुम्हा लोकांची साथ, हळूहळू बाकीच्या पण काही गोष्टी आहेत, क्रिएटिव्हिटी म्हणा किंवा आपण काय म्हणू शकतो की म्हणजे काय सांगू तुम्हाला आता, हळूहळू म्हणजे जे म्हणतो ना की की तुमच्या जर नशिबामध्ये लक्ष्मी असेल ना तर तुम्हाला कोणी साथ देऊ नाही देऊ, तुम्ही स्वतः एबल असता त्या सगळ्या गोष्टी अर्न करण्यासाठी, तुम्ही एफर्ट्स लाव लावता काही गोष्टींचे, तुम्ही स्वतः कमवता, तेव्हा कुठलीच गोष्ट इम्पॉसिबल नसते. आज कपाटामध्ये इथे जे पण काही कपडे भरलेले आहेत मोठेपणा नाही सांगत आहे, त्यामध्ये असेही काही ड्रेसेस आहेत जे सात सात आठ आठ हजारांचे आहेत. ज्या गोष्टींसाठी इतरांकडून पाचशे सहाशे रुपये घेतलेले जेव्हा सुरुवातीला बाहेर आलो तेव्हा, त्या गोष्टी म्हणजे जे आता सिम्पली माझा बऱ्यापैकी गर्ल म्हणजे लेडीज फॉलोअर्स आहेत, तर सिम्पली म्हणजे सगळं सगळं इनरवेअर्सपासून ते पॅन्टपासून ते टॉपपासून सगळं ह्याच्यामधलं ब्रँडेड आहे. एक वेळेस माझं नाही पण हिचं सगळं असं चांगल्या चांगल्या क्वालिटीचं ब्रँडचं आहे असं म्हणू शकतो आपण. असं नाही आहे की सिम्पल नाही, हां एफ सी रोडला पण खरेदी असते आजही आजही म्हणजे मी काही खूप मोठे नाही झालेले आहे, पण एक म्हणतो ना की ठरवलं तर कुठल्याही ब्रँडचं आत्ता घेऊ शकते, तिच्यासाठी पण आणि माझ्यासाठी पण. तर चालू आहे सगळं काही, फक्त इतकंच की हरू नका, प्रयत्न करत राहा. काही गोष्टी अशा घडतील की लिटरली जगायची इच्छा संपून जाईल, पण या सगळ्यांमधून मार्ग निघतो आणि वेळ कुणासाठी सारखी राहत नाही. खूप अडचणीत तुम्ही आत्ता असाल, trust मी, तीन वर्षांपूर्वी सिम्पल थिंग इनरवेअर्सपासून ते वरच्या कपड्यांपर्यंत तेच धुवून तेच वाळवून वापरणारी मी, म्हणजे जवळपास एक तीन चार महिने सेटल होईपर्यंत पुन्हा एकदा स्वतःचा स्टँड घेतल्यानंतर आज माझ्याकडे न रिपीट करता, हे खूप कमी दिसतंय, शो ऑफ नाही आहे हा, फक्त काही लोक अडचणीमध्ये असतील त्यांच्यासाठी सांगते की आज माझ्याकडे मी न रिपीट करता पुढचे दोन तीन महिने रोज एक ड्रेस घातला तरी रिपीट होणार नाही एवढे कपडे, त्याच लेवलच्या सगळ्या गोष्टी आहेत, तिच्याही आणि माझ्याही. तर आणि हे सगळं कुणाच्याही सपोर्टशिवाय, कोणाचाही दुसऱ्याचा एक रुपया न घेता, कुठलंही फेक प्रमोशन न करता. इन्स्टावरती तुम्ही मला खूप जण ॲड असाल, याच्यामध्ये आम्हाला ॲड्स येतात, प्रमोशन्स येतात, पण मी कुठलंही फेक प्रमोशन किंवा विदाऊट व्हेरीफाय न करता कुठलंही प्रॉडक्टसुद्धा प्रमोट आजपर्यंत केलेलं नाही. नाही तर गेमिंगसाठी तर पन्नास पन्नास हजार, पॉलिटिक्ससाठीच्या ॲड्स करण्यासाठी तीस तीस चाळीस चाळीस हजार एका रीलसाठीचं बजेट असतं, नाही केलं. आत्ताही आता पॉलिटिक्स येतं आहे, म्हणजे काय म्हणू शकतो आपण, इलेक्शन येतं आहे, त्यासाठी कॅम्पेन्स चालू होतील आता, राष्ट्रवादी, भाजप, हे ते ते खूप लोकांचे मेसेजेस चालू झालेत, किती रुपये घेणार प्रमोशन करण्यासाठी. कधी कधी असं वाटतं की करूयात का, कारण असं कोण देणार आहे आपल्याला पन्नास हजार एक एक लाख रुपये, तर करूयात का. पुन्हा असं वाटतं की ज्या लोकांमुळे आपण मोठं झालेलो आहोत म्हणजे तुम्ही लोक, तर नाही फसूयात, नको. कारण हे पन्नास हजार मिळतील, साठ हजार मिळतील, पण त्या ह्याच्यातून जर एखादं फसलं गेमिंगच्या ह्याच्यात, बेटिंगच्या ह्याच्यात, त्याचा जो काही तळतळाट लागेल किती दिवस पुरणार आहेत ते पैसे? त्यापेक्षा कष्टाने थोडे कमवूयात, पण सुखासुखी कोणाचाही कोणाचाही एक शब्द न लागता, तळतळाट न लागता कमवूयात. ह्या ह्यानी गोष्टी चालू आहेत. आणि कदाचित आपण जेवढे प्रामाणिक प्रयत्न करतो त्या सगळ्या ह्याच्यामध्ये भगवंत तुम्हाला खरंच साथ देतो आणि ह्यांच्या कृपेनं आमचं खूप खूप चांगलं चालू आहे आणि होप सो असंच चालू राहील. पर्सनल आयुष्यामध्ये प्रॉब्लेम नाही आहेत असं नाही आहे, खूप प्रॉब्लेम आहेत. काही ना काही डेली घडत असतं, काही ना काही प्रत्येक वेळेस काही ना काही होत असतं. पण आता गोष्टी सोडून द्यायला आणि धरून न बसता मूव ऑन करायला हे झालं आहे सगळं. तर छान चालू आहे. <laughs> नो नजर असं म्हणतात की नका सांगू असं काही, नजर लागते आणि ऑल सगळ्या गोष्टी. फक्त इतकंच आहे की तुम्हा लोकांमुळे आत्ता जे काही आहे ते आहे. एक जे आयडेंटिटी आहे त्या आयडेंटिटीमुळे मिळणारं जे तुमचं फॉलोईंगचं जे पण काही लाईक्स असतात, कमेंट्स असतात, तुमचा एक trust असतो, त्या बेसिसवरती ब्रँड, त्याच्यानंतर जे पण काही शॉप्स वगैरे असतात ते प्रमोशन प्रोव्हाइड करत असतात, त्यातून थोडंफार अर्निंग होत असतं आणि लाईफस्टाईल छान पद्धतीनं मेंटेन करायला त्या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात. त्यामुळे ह्या आत्ताच्या ज्या सुखासुखी आयुष्याचा तुम्ही खूप महत्त्वाचा पार्ट आहात. फक्त इतकंच की बी पॉझिटिव्ह करत राहा, trust ऑन his process. ज्या गोष्टी होतील त्या चांगल्यासाठी होतील, ज्या झाल्या त्या चांगल्यासाठी होत झाल्या आणि ज्या होत आहेत त्याही चांगल्यासाठीच होत आहेत. सो अजिबात गिवअप करू नका, छान राहा, सुखी राहा, समाधानी राहा. जे काही असेल ते. एवढ्या ह्याच्यामध्ये मला आता पुन्हा एकदा फील झालं की मी खूपदा असं हे केलं की म्हणजे कपडे ब्रँडेड आहेत ह्याच्यातले, असं सांगण्याचा उद्देश हा होता की एक वेळ आणि आत्ताची वेळ ह्याच्यामध्ये तीन वर्षांचं अंतर पडलं आहे आणि ह्या तीन वर्षांमध्ये आपण कुठून कुठपर्यंत जर्नी करत आलोत, काय मिळवलं हे पाहताना एक आहे की वेळ कुणासाठी नाही थांबत. तुम्ही त्या वेळेसोबत पुढे चाललात तर ती वेळ तुम्हाला पुढे घेऊन छान पद्धतीनं जाते आणि घडता तुम्ही त्या सगळ्या ह्याच्यामधून. सो <laughs> असं आहे. ॲक्च्युली मगाशी असंच एक काय एक तिचा टॉप सापडत नव्हता म्हणून तिने ते सगळं खाली काढलेलं. आम्ही तो सगळा राडा काढला. राडा म्हणण्यापेक्षा एवढं सगळं खाली पडलेलं आणि तुम्ही मगाशी बघितलंच की ते कसं कसं काय काय होतं. आणि then पुन्हा सेट केल्यानंतर असं जेव्हा बघतीये तेव्हा असं वाटतंय की अरे तीन वर्षांपूर्वी कसं होतं आणि म्हणजे काहीच नव्हतं कसं होतं म्हणण्यापेक्षा. आणि आत्ता असं आहे की कुठे ठेवून कुठे नको, जागा पुरत नाही आहे काही गोष्टींसाठी. सो <laughs> असं आहे. सो किती वेळा सो सो झालं <laughs> असं थोडंसं इमोशनल झाली आहे मी.
गरजेचं होतं पण शेअर करणं, कारण कधी कधी आपल्यामुळे आपले दोन शब्द कुणाला कधी काही मोटिवेशन देऊन जातील आणि अडचणीतून बाहेर काढतील नाही सांगू शकत. म्हणून बऱ्याचदा माझे थॉट्स तुमच्यासोबत शेअर करण्याचा ट्राय करत असते. होप सो तुम्ही ते पॉझिटिव्हली घ्याल. काही निगेटिव्ह गोष्टी असतील ह्यातल्या त्या सोडून द्याल आणि बस इतकंच की हॅप्पी राहाल. लाईक करा, पुन्हा एकदा म्हणेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण ॲज it is मगाशी म्हटलं तसं तुमच्या सपोर्टनी सगळ्या गोष्टी होत असतात बऱ्यापैकी आणि त्या खूप मॅटर करतात. Thank you.